सध्या डिंभे धरणाच्या उजव्या कालव्याला आवर्तन सुरू आहे, ज्याचा फायदा बळीराजाला होतो आहे. ऐन उन्हाळ्यात नगदी पिके घेता येत असल्याने बळीराजाच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. मात्र या कालव्याच्या वितरिका झाडाच्या गर्तेत हरवून गेल्या आहे. या वितरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढले आहे, ज्यामुळे शेवटच्या शेतकऱ्यांना पाणी मिळण्यासाठी अडचण येत आहे. संबंधित विभागाने या वितरिकांमधील झाडे झुडपे लवकरात लवकर काढून टाकावी अशी मागणी शेतकऱ्यांनी पंचनामाशी बोलताना व्यक्त केली. अवसरी, मेंगडेवाडी, जारकरवाडी, पोंदेवाडी, खडकवाडी, रानमळा, सविंदणे आदी गावांतील वितरिका या झाडांच्या गर्तीत हरवून गेल्या आहे. या परिसरात मोठ्या प्रमाणात नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतले जाते. डिंभे धरणाच्या उजव्या कालव्यामुळे या परिसरातील शेतकरी खऱ्या अर्थाने समृद्ध झाला आहे. ऊस, कांदा, बटाटा, मेथी, कोथिंबीर, टोमॅटो, बीट, गवार, फ्लॉवर, कोबी, गाजर, उन्हाळी बाजरी आदी नगदी पिके या परिसरात घेतली जातात. या उजव्या कालव्यामुळे खऱ्या अर्थाने तालुक्यातील काही भाग वगळता तालुका बारामाही बागायती झाला आहे. या वितरकांमधील झाडे झुडपे लवकरात लवकर काढल्याने सुरू असलेल्या आवर्तनाचा लाभ सर्व शेतकऱ्यांना घेता येणार असल्याचं या परिसरातील शेतकऱ्यांनी पंचनामा न्यूजशी बोलताना सांगितले.
डिंभा धरणाची उजवा कालव्याची ही चारी असून त्या चारीला भरपूर झाडे झुडपे झाले असून हे पाणी पुढं पाहिजे तशा प्रमाणात जात नसल्यामुळे पुढच्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही आणि त्वरित ही झाडं झुडपं काढली तर चारीचे पाणी पुढे पूर्ण शेतकऱ्यांना मिळेल अशाला तत्पर विनंती आहे. ही झाडं झुडपं वाढल्यामुळे इथे बिबट्याचे प्रमाण भरपूर झाले आहे. इथं नागरिकांना येण्याजाण्यासाठी बिबट्याचे पासून भरपूर दहशत आहे. त्यामुळे ही झाडं त्वरित काढण्यात यावी. विचुकाट्याची सुद्धा भीती निर्माण झालेली आहे. ही झाडं झुडपे न काढल्यामुळे पुढचा शेतकरी पाण्यापासून वंचित राहत आहे. त्याची शासनाने दखल घ्यावी.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.